महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीमध्ये महत्त्वाची कामगिरी बजावणारा घटक म्हणजे लाईन स्टाफ आणि हाच लाईन स्टाफ महावितरण कंपनीचा कणा समजला जातो. पण याच लाईन स्टाफच्या प्रलंबित मागण्यांसाठी या लाईन स्टाफला रस्त्यावर उतरावं लागतंय. वीज बिल वसुली करणे ही एक सांघिक बाब आहे आणि ही बाब लक्षात घेऊन वरिष्ठ कार्यालयानं एक वर्षापूर्वी सांघिक पद्धतीनं वसुली केली पाहिजे असं परिपत्रक काढलं. पण त्या परिपत्रकाला केराची टोपली दाखवत मनमानी कारभार चालू झालाय. तसंच एकीकडं ट्रेनिंग सेंटरमध्ये सुरक्षित साधनांचा वापर करून लाईनचं काम करा असं शिकवलं जातं व तशा पद्धतीनं सुरक्षित साधनांचं वाटप करा असं देखील परिपत्रक काढलंय, ते देखील धूळखात पडलंय. कामाचे तास निश्चित नाहीत, पेट्रोल अलाउन्स वाढवून मिळावे, दोन वर्ष पूर्ण झाली तरी लाईन स्टाफला खाकी कापड मिळालं नाही. या विविध मागण्यांसाठी व लाईन स्टाफवर अन्याय करणे, भीती दाखवून काम करून घेणे यासाठी दिनांक दहा फेब्रुवारीपासून लाईन स्टाफ बंधू भगिनी यांनी आंदोलनाचा पवित्रा उचललाय. याचीच प्रचिती व आंदोलनाचा पहिला भाग म्हणून महाराष्ट्रातील सर्व विभागीय कार्यालयाच्या गेटवर द्वारसभेचं आयोजन केलं होतं व या द्वारसभेला कोल्हापूर परिमंडळमधून चांगला प्रतिसाद मिळाला. एकीकडे लाईन स्टाफला महावितरण कंपनीचा कणा म्हणतात व दुसरीकडे त्याच कण्यावर कणा मोडूपर्यंत कामाचा बोजा टाकतात. त्या अन्यायाविरुद्ध संवैधानिकरित्या संघर्ष करणं हा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो अधिकार दिलाय त्या अधिकाराचा वापर करून हे क्रमबद्ध आंदोलन लाईन स्टाफ असोसिएशनच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रभर नियोजन केलं आहे. या आंदोलनाचा दुसरा टप्पा दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी प्रत्येक मंडल कार्यालयाच्या गेटजवळ द्वारसभा व थाळीनाद करणे व काळ्या फिती लावून निषेध व्यक्त करणे अशा पद्धतीनं आयोजन केलंय. तसेच तिसरा टप्पा दिनांक चोवीस फेब्रुवारी रोजी प्रत्येक परिमंडळ कार्यालयाच्या गेटवर प्रचंड प्रमाणात बेमुदत धरणे आंदोलन करण्याचा पवित्रा लाईन स्टाफ असोसिएशनच्या वतीने घेतलाय. दरम्यान आज जयसिंगपूर विभागीय कार्यालयाच्या गेटवर प्रचंड प्रमाणात द्वारसभा आयोजित केली होती. याप्रसंगी कोल्हापूर परिमंडळचे अध्यक्ष उमेश आवळे, कोल्हापूर मंडळ संघटक विजयकुमार गायकवाड, जयसिंगपूर विभाग सचिव तुकाराम बनबरे, उपाध्यक्ष राकेश माने, सहसचिव तौफिक तौफिक मुश्रीफ, संघटक नवनाथ देवकर, कार्याध्यक्ष अबू झांबरे, महिला प्रतिनिधी श्रीमती स्वाती कांबळे तसेच जयसिंगपूर, शिरोळ, कुरुंदवाड, हातकणंगले व वडगाव उपविभागातील सर्व लाईन स्टाफ उपस्थित होते. यावेळी परिमंडळ अध्यक्ष उमेश आवळे, तुकाराम बनबरे, विजयकुमार गायकवाड यांनी आपल्या मनोगतातून मार्गदर्शन केलं. आभार राकेश माने यांनी मानले. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.